Kolhapur आतील फुलेवाडी रिंगरोड परिसरातील महायुतीचे उमेदवार विजयसिंह उर्फ रिंकू देसाई आणि माधवी मानसिंग पाटील यांच्या प्रचारासाठी युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांचा रोड शो झाला. त्याला मतदार नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन कृष्णराज mahadik यांनी केलं.
ढोल ताशाचा दणदणाट आणि विजयाच्या घोषणा अशा जल्लोषी वातावरणात युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांचं फुलेवाडीत स्वागत झालं. त्यांच्या उपस्थितीत रॅलीला प्रारंभ झाला. Bondre Nagar, Lakshmi Narayan colony, Gajanan colony, Ayodhya colony, Shahu Chowk, Gosavi गल्ली, सहावा बस स्टॉप या मार्गावरून फिरून दत्त मंदिर इथं रॅलीची सांगता झाली. प्रभाग क्रमांक नऊ मधून विजयसिंह उर्फ रिंकू देसाई आणि माधवी मानसिंग पाटील हे भाजपकडून, तर संगीता सावंत आणि शारंगधर देशमुख हे शिवसेनेकडून निवडणूक लढवत आहेत. Kolhapur शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रभागातील महायुतीच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन कृष्णराज mahadik यांनी केलं. महायुतीनं आणलेल्या लाडक्या बहीण योजनेला काँग्रेसनं सुरुवातीला विरोध दर्शवला. त्यामुळे आता Kolhapur आतील सर्वच लाडक्या बहिणींनी महापालिकेत महायुतीची सत्ता आणण्यासाठी महायुतीच्या पाठीशी राहावं असं आवाहन युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी केलंय. विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका असं आवाहन कृष्णराज mahadik यांनी केलं. यावेळी मानसिंग पाटील, सरदार पाटील, अमर पाटील, युवराज पाटील, बसप्पा अर्जुनगी, निवास बोडके, सूरज गावडे, राहुल जाधव, दीपक जगताप, राहुल शिंगे, प्रकाश जोगळ, वैभव कांबळे, बबलू फाले, कुमार चौगले, एकनाथ लोहार, राजू कसबेकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.